आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
पंढरपूर येथे व्हॉईस ऑफ मीडियाच्या चौथ्या राज्य अधिवेशनाचा शुभारंभ परमपूज्य लोकनाथ महाराज यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने दैदिप्यमान झाला. यावेळी प्रभू प्रल्हाद दास, उद्योजक व समाजसेवक राणा सूर्यवंशी, व्हॉईस ऑफ मीडियाचे आंतरराष्ट्रीय सोशल मीडिया प्रमुख गगन महोत्रा, सारिका महोत्रा, ज्येष्ठ संपादक श्रीकृष्ण चांडक, साहित्यिक पत्रकार उत्तम कांबळे, मृणालिनी नानीवडेकर, मॅक्स महाराष्ट्रचे न्यूज संपादक रवींद्र आंबेकर आणि लोकशाहीचे संपादक विशाल पाटील उपस्थित होते. तसेच संवाद, संस्कार आणि पत्रकारितेच्या नव्या युगाची सुरुवात पंढरपुरातून. इस्कॉन मंदिर, पंढरपूर.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.